Wardha जिल्ह्यातील शेकापूर मोझरी येथे तीन वर्षापूर्वी ग्रामपंचायतीला मिळालेलं व्यायाम साहित्य अद्यापही वापरात न आणता जिल्हा परिषद शाळेतील खोलीत धूळ खात पडून आहे. नागरिक अनिल दुर्गे, जीवन कुएवटे, गजानन मांजरे आणि विजय वाघमारे यांनी ग्रामपंचायतीवर आणि प्रशासनावर दुर्लक्षाचा आरोप केला आहे. ग्रामपंचायत मार्फत व्यायामशाळेच्या इमारतीचे बांधकाम सुरू झाले असले तरी त्याला अद्यापही छताचे काम, लाईट फिटिंग व इतर मूलभूत सुविधा दिल्या नाहीत. त्यामुळे युवकांना व्यायामासाठी आलेल्या साहित्यांचा उपयोग करता येत नाही. याबाबत ग्रामसेविका अलका ताल्हन यांनी सांगितले की व्यायामशाळेच्या बांधकामासाठी डीपीडीसी मार्फत सात लाख रुपये मिळाले होते आणि त्या निधीतून जेवढं शक्य आहे ते पूर्ण काम करण्यात आलं. उर्वरित काम पुढील निधी मिळाल्यावर पूर्ण केले जाईल असे त्यांनी स्पष्ट केले.
आमच्या मोझरी शेकापूर गावाला गेल्या तीन चार वर्षापूर्वी एक व्यायामशाळा मिळाली होती. त्याचं साहित्य गावात येऊन हजर आहे, परंतु त्याचा अजूनपर्यंत कोणाला उपयोग झालेला नाही. ते पूर्ण आता धूळ खात आहे आणि जी इमारत झाली त्याच्यासाठी व्यायामशाळेसाठी ती अर्धावट अर्धवट असल्यामुळे गावातल्या तरुण पिढीला त्याचा काहीही उपयोग हो हो होत नाही. गावातील काही तरुण मुलं आपला जीवन केवटे, गजानन मांढरेसारखे असे मुलं ग्रामपंचायतमध्ये गेले होते त्या व्यायामशाळेबद्दल माहिती घ्यायसाठी, तर त्यांना ग्रामपंचायतकडून उडवाउडीची उत्तरे मिळाली. त्यामुळं ही जे व्यायामशाळा आहे ही उपयोगात येणार किंवा नाही येणार हे अजून तरी गावकऱ्यांना समजलेलं नाही.
maharashtratv twenty four करिता सतीश काळे, Wardha.